बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, अनंत हे नामजा, अनंत हे नामजा.
हरी हरी. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रकट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. ओम नमो जी सद्गुरु बाळूमामा माझिया नाथा, आपल्या चरणी माथा माझा. वचन ऐकावे कमलापती, माझिया रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी आपण असावे जवळी.
बाळूमामा.
ओम नमो जी सद्गुरु बाळूमामा अप्रिमिता, आधी अनादी मायातीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, जगत पिता जगतगुरु. जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नाथू, गगना ऐसा साक्षीभूतू तोही मीच. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता.
आत्मा गुरुच्या.
आदमापूरच्या देवराया दंडवत तुझिया पाया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. कैलास राणा शिवचंद्र मूळ फणींद्र माथा मुकुटे धर, कारुण्य सिंधू भवदुःख हरी, तुझवीन शंभो कोण तारी.
कैलासीचा देव
म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. प्रस्तुत प्रसंग प्राप्त प्रसंग. जगाचा मालक ब्रह्मांड नायक आदमापूर निवासी श्रीमंत बाळूमामा. मेंढके बंधू, शिळीची बघाल काय असते, पिल्ल वगैरे पाजून घ्या आणि चला मेंढके, चला मेंढके, चला या पर्यंत. तोपर्यंत बाकीचं आम्ही आवरून घेतो आणि मग तुम्ही आला की आपलं पेरायला सुरुवात करू. हे मायनो जरा पुढं सरता का? सरा पुढं. अजय सर पुढं. अजय लय हुशार आहे माझे अजय. अजय सर पुढं.
सरा थोडं थोडं पुढं सरा, त्या खांबापर्यंत या.
सगळी पुढे सरा.
हा, बस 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 बस. सर पुढं सर, ए सरा पुढं. हा. दादांना इथं जरा महिलांना जागा, तुम्ही पुढं सरून बसा, तर माझ्या माई माऊलींना बसू द्या. सगळे जरा असे जुळून बसा बरं, जुळून बसा. दे दे. काहीच नाही. बस बस, बोलू नका, बोलू नका. अय माईनो, बोलू नका. बस बस बस, राहू दे, असू दे, बाकी आले आहे आहे, चालूच आहे, असू दे. अरे ईशान, ते हळवलं बघ. बस, बोलू नका, ए बोलू नका. बोला बोला बोला, बाबाच्या नावानं बोलो. बसा खाली.
नाही नाही, बोरले होते.
ए ताई बस खाली, ए ताई बस पुढं बस. देवासमोर पहिल्या रांगेत बसावं, देवाच्या समोर बसताना पहिले रांगेत बसावं.
राहू दे.
देवाची नजर डायरेक्ट आपल्यावरती पडती. तुम्हाला मी 5 मिनिटं टाइम देतो, तुम्हाला काय बोलायचे ते बोलून घ्या गाड्या.
बंद करा कारवा, घरात बोलत नाही.
उठ उठ आजी उठ, माई मावशी उठ, जरा यांना घाल धमक लाडू एक एक. अगं तशाच गप्प बसतात का या?
अगं बिचारे लोक कीर्तन आहे का?
हा ग तस. ठीक आहे, सगळ्यांनी शांत बसा. ठीक आहे. आणि मला सांगा, तिथं आलेल्यापैकी कोण असेल ज्यांनी हात इकत आणल्यात? हात इकत आणल्यात, हात इकत आणले असं कोण आहे? मग ए दिदे, का ग टाळ्या वाजवत नाही बाई तू? अरे फुकटच्या टाळ्या वाजवत जा देवाच्या दरबारात. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. बसा बसा. तो हा उतरील पार. अरे आता नका रे बसा. तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत प्रसंग प्राप्त प्रसंग. जगाचा मालक ब्रह्मांड नायक आदमापूर निवासी श्रीमंत बाळूमामा मुक्या साधू संतांचा दिंडी सोहळा घेऊन जगाचा मालक या जवळा गावाच्या या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये देव दाखल झाला. गावामध्ये येऊन किती दिवस बकरी झाली विशाल? जवळ्यात येऊन किती दिवस झाली? नाही नाही, आज तर इथं आल्यात ना. आणि ही वस्ती कुठली? काळे बाबा अच्छा, संतोष काळे ना, काळेल वस्ती.
अच्छा, आडनाव काळेल आहे का? संतोष काळेल यांच्या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये जगाच्या मालकाचं पाऊल लागलं. आज पहिला दिवस आहे. आज माझ्या मामाच्या चरमिंदावरती अर्पण करण्यासाठी घेतलेला अभंग. जगत मान्य संत, देवमान्य संत, संत मान्य संत. अरे या मृत्यू लोकांमध्ये अवताराला येऊन, जन्माला येऊन असा सकळ परमार्थ घडवला, असा सकळ परमार्थ घडवला, कळकळीत वैराग्य प्रतिपादन केलं, परपंचावरती तुळशी पत्र ठेवलं आणि टाळ चिपळ्याचा नाद डोंगर दर्यामध्ये घुमवला. टाळ चिपळ्याचा नाद त्या डोंगर दऱ्यामध्ये, त्या देहूच्या गावामध्ये घुमला. त्या डोंगर दऱ्याला स्पदर स्पर्शानं पावन केलं, पवित्र केलं. टाळ चिपळ्याचा नाद तिथं घुमला, पण पंढरीचा पांडुरंग माई दादा रावळामध्ये नाचू लागला. या महाराष्ट्रामध्ये असा भक्ती रसाचा डाव रंगला, असा भक्ती रसाचा डाव रंगला आणि या पंढरीच्या पांडुरंगाला खेळ गडी इंद्रायणीच्या तटावरती भेटला. असा डाव रंगला, असा डाव रंगला आणि याच महाराष्ट्रामध्ये पंचमवेदाची निर्मिती झाली. ते पंचमवेद निर्माते, तुम्हा आम्हा सकळांच्या हृदयाचे अधिष्ठान असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु, जगत गुरु तुकोबारायांचा उपदेशपर प्रकरणातील अभंग आजच्या सेवेसाठी घेतलेला आहे. शरण कोणाला जावं, कसं जावं, का जावं, तो कसा आहे आणि हे मी तुम्हाला सांगतो ते खरंच बरोबर आहे का, याचा विस्तृत प्रतिपादन करणारा अभंग आजच्या सेवेसाठी घेतलेला आहे. अभंगाकडे प्रवृत्त होण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं अत्यंत गरजेचं आहे. संत श्री सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, पालखी क्रमांक 18. या जगाच्या मालकाचा दरबार, जगाच्या मालकाचा परपंचा भ्रमंती करत करत त्या जवळा गावाच्या पुण्यवान आणि पवित्र भूमीमध्ये, त्या पंचक्रोशीमध्ये जवळजवळ महिना 15-20 दिवस झालं जगाच्या मालकाची भ्रमंती सुरू झाली. बऱ्याच ठिकाणी येण्याचा योग आला आणि आज अतिशय पर्व काळ आहे, अतिशय पुण्य काळ आहे. आज अमावस्या आहे. आज काय आहे? अमावस्या. आज 4 वाजून 1 मिनिटांनी भल्या पाटे अमावस्या सुरू झाली आणि अमावस्याचा पर्वकाळ सुरू आहे. एखादा बसलेला मला म्हणेल, महाराज मेजर साहेब, की अमावस्या म्हणजे काय पर्व काळ आहे का हो? पण आहे पर्वकाळ. पुढे जाऊन सांगतो तुम्हाला कसा पर्वकाळ आहे. आणि आज या ठिकाणी मला त्या काळेल वस्तीवरती आमचे संतोष दादा काळेल यांच्या शेतामध्ये मामाचा तळ आला. देव उगाच आलेला नाही, देवाचं काहीतरी नातं या कुटुंबाशी आहे, म्हणून जगाच्या मालकाची पावलं पहिली लागली होती आणि पुन्हाही जगाचा मालक या भूमीमध्ये आला. या सर्व या शेतकऱ्यांचे संतोष दादा आहे, त्यांचे सहकारी असतील, या सगळ्यांच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. संतोष दादा, तुमच्यापेक्षा बरं का शेतकरी मालक, तुमच्यापेक्षा तुमच्या आई वडिलांना धन्यवाद जास्त आहे. त्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे की तुमच्यासारखं लेकरू जन्माला आलं आणि ह्या मामाची सेवा करावी, सद्बुद्धी त्याला लावली, हे कुळ पवित्र झालं, हे कुळ पावन झालं. मग तुमच्याही आई वडिलाच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. सर्व त्यांना सहकार्य करणारे असतील, राबणारे असतील, सगळ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. संत श्री सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर पालखी क्रमांक 18चे कारभारी आमचे भीमराव मामा झळक, उपकारभारी आमचे गजानन मामा करे, दोन्ही कारभाऱ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. पुजारी मामा आमचे सागर दादा, मामांचे पुजारी, छोटा पुजारी, दुसरा मोठा पुजारी, या दोन्ही पुजाऱ्यांच्या, तिन्ही पुजाऱ्यांच्या चरणाला माझा साष्टांग असा दंडवत आहे. एक वेळ देवाबर राहणं सोपं आहे, एक वेळ देवाबर राहणं सोपं आहे, परंतु या मामाबर राहणं अवघड आहे. सागर दादा, तुम्ही आतमध्ये तंबूमध्ये जाऊन देवाची पूजा करताना हे जगाच्या मालकाची इच्छा आहे म्हणून, कारण मामा म्हणजे मामाच्या जवळ जाणं म्हणजे साक्षात आगीजवळ गेल्यासारखं आहे. काहीतरी तुमचा अधिकार असेल म्हणून तुमची सेवा तुमच्या हातून घडत आहे. तुम्हाच्याही चरणाला साष्टांग असा दंडवत आहे. सगळे मेंढके बंधूंच्या चरणावरती माझा साष्टांग दंडवत आहे. आमचे आचार्य मामा, सगळे आचार्य बंधू, सुंदर चहा झालाय बाबांनो, सगळं सुंदर असे स्वयंपाक करणारे सगळ्यांच्या चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. ही मामाची सगळी लेकरं, माझ्या माई दादांना, तुम्हा सगळ्यांच्या चरणाला माझा साष्टांग दंडवत आहे. ए विशाल भावा, तुलाही अंतकरणपूर्वक धन्यवाद रे. विशालची आमची जुनी ओळख बरं का सागर दादा, 15 नंबर पालखीची, बरोबर आहे ना? त्याचा युट्यूब चॅनल आहे, त्यांना सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काय नावाने? बघा नंबर 15, बघा नंबर 15. याच्यावरती तुम्हाला माझी बरीचशी सेवा ऐकायला मिळतील, मामांचे विविध कार्यक्रम ऐकायला भेटतील. आमच्या विशाल दादालाही अंतःकरणपूर्वक धन्यवाद आहे. गेल्या वेळेस त्याला मी फोन केला, मला म्हणतोय बोल भावा काय चाललंय. असं ते म्हणलं, आता नंबर दुसरा होता त्याच्याकडे. असं ते मला अजिबात काय नाही रे. आपलं तू हे जे नातं जोडलंय का नाही, हे मेनक्यांशी असेल, कारभाऱ्यांशी असेल, आमच्या सागर दादाची असेल, आमच्या विशाल दादाची असेल, हे नातं आहे ना, हे नातं सगळ्यात लाख मोलाचे आहे. नात्याला भंडाऱ्याची जोड आहे, त्या नात्यामध्ये भंडारा ही ताकद आहे. म्हणून जीवा भावाचं नातं आहे, त्याला अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. एकदा सिस्टीम वाल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
दोनच मसनीत पण तुम्ही कार्यक्रमच वाजवला, एक नंबर. वा सागर दादा, सुंदर बरं का. तिथं मोठा ढीग लागलेला असतो, हे मसनी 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 मसनी, पण इथं आमचा जीव निघतो, कळतच नाही नेमकं घोळ कशात आहे. तुम्हाला अंतकरणपूर्वक धन्यवाद आहे. सगळ्या मामांच्या लेकरांना, मामांच्या लेकींना, मामांच्या ह्या सगळ्या लेकरांना माझा अंतकरणपूर्वक धन्यवाद आहे. तुमच्या चरणावरती माझा साष्टांग असा दंडवत आहे. हे अजय, तुलाही माझा साष्टांग असा दंडवत आहे. किती हुशार आहे म्हणावं अजय तू, हा किती हुशार असेल महाराज. का बरं असं म्हणलं असेल त्या आजीला, मी सांगा बरं. हा नाही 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 नाही, त्या आजीने तिचा मोबाईल रेकॉर्डिंग वर लावून ठेवलाय. किती हुशार आहे आजी. की आठवण झाली मामाची की मामाचं चरित्र ऐकायचं. आजी तुझ्याही चरणाला साष्टांग दंडवत आहे बघ. खरं सांगू का, ज्या घरात आजी आणि आजोबा आहे ना त्या घराला घरपण आहे बरं, त्या घराला घरपण आहे. खरं सांगतो आजी, तुमची पिढी जेव्हा जाईल ना तेव्हा ह्या नऊवाऱ्या साड्या सुद्धा बुडणार बघ. हो हो, जेव्हा ही लहान लहान पोरं येतील ना तेव्हा ह्या नऊवारी मधले आजी आजोबा नसतील, ही पंजाबी ड्रेस मधले असतील, पॅन्ट शर्ट मध्ये असतील. <laughs> बोंबला, आमची आजी पॅन्ट शर्ट घालून कसा खेळ आहे. ठीक आहे, पण खरं सांगतो बर का, नीट नीट आपापलं लहानपण आठवा, आपलं लहानपण आठवा. घरातल्या नातू आणि नातवाचा पहिला मित्र आणि पहिली मैत्रीण जर कोण असेल ना तर ते आजो आणि आजोबा आहे. बरोबर आहे का नाही आजी? त्या नातवानं हट्ट आजीपशीच करावा, त्या नातीनं हट्ट आजीपशीच करावा, त्या नातवानं त्या नातीनं हट्ट आजोबापशीच करावा. ती एक चॉकलेट घेऊन येते पण ती त्याला लय अपूर्व असते पोरांना. हा, तिथं बापाने आणलेला ढिगभर खाऊ एका बाजूला राहतो, पण आज्याने आणलेली एक चॉकलेट लय अपूर्व राहते. लेकरांचा पहिला जर मित्र आणि मैत्रीण कोण असेल ना तर आजी आजोबा आहे. या सगळ्या आमच्या आजींच्या आजोबांच्या चरणाला माझा साष्टांग दंडवत आहे. अभंगाचा भावार्थ अगदी थोडक्यामध्ये बघायचा आणि मामांच्या चरित्राकडे आपण प्रवृत्त व्हायचं. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. म्हणून शरण जावे. शरण कोणाला जायचं? मगाशी सांगितलं की शरण कोणाला जायचं आणि का जायचं, तो कसा आहे, कशासाठी जायचं, त्याचं विस्तृत प्रतिपादन आहे. परंतु अभंगाची सुरुवातच केली म्हणून शरण जावे. तुम्ही शरण जा कारण की, कारणच सुरुवात केली. एखाद्या प्रश्नाचं उत्तर देतो कारण की त्या स्वरूपामध्ये प्रतिपादन करतायत. म्हणून शरण जावे, पण कोणाला जावे, कसं जावे? म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. सर्व भावाने देवाला शरण जायचंय. कोणाला जायचंय, कसं जायचं, पूर्वार्धामध्ये सांगून गेले. म्हणून शरण जावे, कसे जावे, सर्व भावे देवासी.
सर्व भावनायुक्त होऊन त्या भगवंताला, त्या माझ्या मामाला शरण जायचंय. एक म्हण आहे मराठीमध्ये, तुमच्याकडे आहे का नाही मला माहित नाही. ए, इकडे लक्ष द्या. म्हण माहिती का म्हण? वर वर माया उपाशी निज ग बाया. काय म्हणणं आहे बरं ह्या म्हणीचं राज्य? नुसती दाखवायला माया, नुसती दाखवायला बोट मोडायची. मग शिव्या देऊन मोडती बोट का प्रेमाने मोडती, तिच्या जीवालाच माहित असत.
प्रेमाने मोडते.
हा?
प्रेमाने मोडते.
आता काय ज्याच्या त्याच्या जीवाला माहिती आहे का नाही? पण वरवर माया उपाशी नाहीत ग माया. सगळा खेळ भावनेचा. आणखी एक साधा साधा प्रश्न मला सांगा. लेकरू खेळता खेळता पडलं, येत आहे, लेकरू खेळता खेळता पडलं, तुझ्या कडवरती आल्यावर शांत राहील का चुलतीच्या कडव गेल्यावर शांत राहील? आईच्या कडव आहे का नाही? आणि चुलती काय गालगुचक पडणार आहे का? हा? चुलती का चिमट काढणार आहे का? नाही करणार ना. पण काय आहे, जो भाव आईच्या हृदयामध्ये आहे तो तिथं घावणार आहे का? तो तिथं घावणार आहे का? जी गोडी आईच्या हृदयामध्ये आहे ती तिथं घावणार आहे का? तिथं घावणार आहे का? मग साधं साधं आहे. पिकलेल्या आंब्याची गोडी पिकलेल्या कारल्याला आहे का? पिकलेल्या आंब्याची गोडी पिकलेल्या कारल्याला आहे का महाराज? नाही ना हो. शक्यच नाही. तसा हा सगळा खेळ आहे. म्हणजे जर त्या देवापर्यंत पोहोचायचं असेल ना, पहिली पायरी जी आहे त्या पायरीचं नाव आहे भावना. जर भावनाच नाही तर आपल्याला देव भेटणं शक्यच नाही. सहज बोलता बोलता म्हणतो, आवड असली की सवड होती.
शरण शरण बाळूमामा
शरण शरण आदमा बाळूमामा आदमापूरच्या देवराया. कुणाला शरण जायचं तर या मामाला शरण जायचं का? कसे कसं जायचं तर सर्व भावे विषय भावनेचा आहे. जर भावना नसेल, आपण म्हणतो आवड नाही तर सवड होणार नाही. तुम्हाला आवड होती म्हणून सवड आहे का? तुम्हाला घरी काही काम नाही? ते बिना कामाच्या हातावर करा, मला काहीच काम नसतंय घरी. हा. पोरींनी सोडून त्यांना काहीच काम नाही मोबाईल शिवाय. लाडावल्यात त्या, लाडावल्यात. हा, काट्या काढून ठेवा आयांनी.
आवड आहे म्हणून इथं आलाय का नाही तुम्ही? आवड आहे म्हणून इथं आलाय म्हणजे तुम्हाला सवड झाली, म्हणजे ती भावना हृदयामध्ये झाली की माझ्या मामापाशी आपण गेलो पाहिजे म्हणून तुम्ही आला. म्हणून सगळा खेळ भावनेचा आहे. भावना असेल ना तर त्या भगवंत माझ्या मामापर्यंत पोहोचता येणार आहे. भावना असेल ना तुम्हाला वेळ मिळणार आहे, तुम्ही वेळ काढणार आहात, तुम्ही त्याची शेळ्या मेंढ्याची राखण करणार, ती बकरी तुम्ही बसवणार, त्या बकऱ्याला तुम्ही चारा देणार आहे, शेतामध्ये फिरून देणार आहे, त्या मामांच्या मेंढक्यासाठी तुम्ही भाकरी घेऊन येणार आहे. आवड आहे म्हणून, भावना आहे म्हणून. आज कुणी कुणी भाकरी आणल्या? कुणीच नाही आणल्या. ए ताई, एकट्या तूच आणल्यास माई? आणले ती होय.
आम्ही उद्या सकाळी मदत करू.
बर बर, उद्या सकाळी घेऊन या. ठीक आहे. मेंढक हिथं भाकरी घेऊन आला, हिथं मेंढकाला भाकरी होते. दुपारच्या वेळेला आहे ना मेंढक फिरत आलं ना त्यांना 100% जेवण घाला. का सांगू का माई? हे माई, हिथं बसलेल्यापैकी मामा कुठल्या रूपानं बसला हे कोणाला माहिती का? माहिती का कुणाला? देव कुठल्या रूपानं बसला माहिती का? नाही माहिती. अरे जेव्हा ही मेंढकं बसतात ना, ऐका ना माझ्या माईंनो, ही बकरी साधी सुधी नाही तो. जगन्नाथानं जगाच्या कल्याणासाठी वारुळामधून या मेंढी माऊलीची उत्पत्ती केली आणि ती मेंढी माऊली हा जगाचा मालक हा मामा राखायला लागला, मामा राखायला लागला. आणि ती बकरी राखत राखत भ्रमंती केली ना 1966 पर्यंत. आणि वयाच्या 74 या वर्षी माझा देव समाधीस्थ झाला हो. पण या जगदुनियाचं कल्याण व्हावं म्हणून बकरी ठेवून गेला आणि ती बकरी आज 19 पालख्या होऊन जगदुनिया राखत राखत फिरायला लागली. मग ही जी बकरी मामानं राखली तीच बकरी ही मेंढकं राखत आलं. मग जेव्हा मेंढकं पंक्तीला बसतील तेव्हा कुठल्या मेंढक्याच्या रूपाने मामा बसेल तुम्हाला माहिती का? आम्हाला माहिती का हो? कुठल्या मेंढक्याच्या रूपानं हा हलसिद्धनाथ बसेल, पांडुरंग बसेल, माझा मुळे महाराज बसतील हे माहिती का? आणि तुम्ही आणलेली भाकर त्यांच्या मुखामध्ये जाणार. ही बकरी राखत राखत कुठला मेंढका कुठल्या रूपानं मामा कुणाच्या रूपानं तुमच्या बांधावरती येईल आणि त्या तुमच्या शेताला तुमच्या घरादाराला पाहू लागल काय माहिती का गं? काही माहिती नाही हो. म्हणून त्या ठिकाणी भाकर घेऊन येत जा. मेंढकं आलं त्यांना चहा पाणी जेवण खावण करत जावा. आपल्यासाठी मामा तिथंच आहे. ठीक आहे. शरण जायचं ना तर सर्व भावाने बिनधास्त होऊन जावं. माझी मनामध्ये शंका ठेवू नये. हिथं आलाय ना, आज लवकर आले बाया. तो कोण बाबा यायचा होता बारामतीवरून, पण कोंबड्याच तशा राहिल्या डालायच्या. आता काय होतंय गावत्यात का नाही, कुठं जाणार नाहीत कोंबड्या, आपल्यापेक्षा लय हुशार आहेत त्या. हो हो, आपलं खात्यात गाडी दुसऱ्याच्या खोपी जाऊन घालत्या.
काळजी करायची नाही. सर्व भावे दास झालो त्यांचा ना, सर्व भावे त्यांचा दास व्हायचंय. त्यांचा विशाल पडलं रे ते, त्यांचं दासत्व आपण पुकारायचं, त्यांचं दास आपण व्हायचंय, सर्व भावे त्यांचं दास व्हायचंय. कुणाचं व्हायचंय? तर त्या देवाचं व्हायचंय. कुणाचं व्हायचंय? देवाचं होतंय. म्हणून तुकोबाराय सांगायला, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. मग तो काय करल? का शरण जावं, कशासाठी जावं? तर तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. तो एकमेव असा आहे की तोच या नदीतून पार करून नेऊ शकतो, या वाहत्या नदीतून पार नेऊ शकतो. मला सांगा, तुम्ही नदीवरती गेला, आईला तीरावून पहिलं तीरावरती तुम्हाला जायचं, या पहिल्या तीरावरती तुम्हाला जायचंय, पण तिथं नाव आहे, पण नावाड्याच नाही, तुम्हाला नाव चालवताच येत नाही, तो नावाड्याच तिथं नाही, तर तुम्ही पलीकडे जाणार आहे का? तुम्हाला पलीकडे जायला नावाड्याच लागणार आहे. हो, बाबा, असू द्या, नावाड्याच लागणार आहे, तुम्हाला नावाड्याच लागणार आहे.